तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज सौफेर घडामोडी हिरण्यकेशी सहकारी साखर कारखाना लीजवर न देता सहकारी तत्वावर चालवण्याचा निर्णय माजी खासदार रमेश कत्ती आमदार निखिल कत्ती यांच्याशी प्रदीर्घ चर्चा करून आपण घेतल्याचे माजी मंत्री ए बी पाटील यांनी येथे पत्रकारांशी बोलताना सांगितलं हिरण्यकेशी साखर कारखाना सभागृहात पत्रकार परिषदेत ते बोलत होते ते पुढे म्हणाले हुकेरी तालुका येथील समाज व्यवस्था तसेच सहकारी संस्था टिकवण्यासाठी ए बी कत्ती एकत्र आले आहेत गेल्या कित्येक वर्षापासून तालुक्यातील जनतेची इच्छा माजी मंत्री ए बी पाटील माजी खासदार रमेश कत्ती व आमदार निखिल कत्ती हे एकत्र यावेत अशी होती ती आज साकारताना दिसत आहे ए बी पाटील पुढे म्हणाले माजी खासदार अण्णासाहेब चोल्ले यांनी हिरण्यकेशी साखर कारखाना चालवण्यासाठी असमर्थ दर्शवल्याने आपण कत्ती बंधू आणि कारखाना संचालक मंडळाबरोबर चर्चा करून हिरण्यकेशी साखर कारखाना चालवण्याचा निर्धार केला कारखाना चालवण्यासाठी एकशे पन्नास कोटी रुपये हवे आहेत त्याची तजवीज आपण सर्वजण करणार आहोत पैसे कोठून उभे करणार असे पत्रकारांनी विचारलं असता ते म्हणाले पैसे उभा करण्याचे सिक्रेट आहे ते येथे सांगता येणार नाही माजी खासदार अण्णासाहेब चोल्ले यांच्याकडून जबरदस्तीने कारखान्याची सत्तासूत्रे हाती घेतलेली नसल्याचंही स्पष्टीकरण त्यांनी दिलं आहे हिरण्यकेशी साखर कारखाना वाचवण्यासाठी माजी मंत्री ए बी पाटील माजी खासदार रमेश कत्ती आमदार निखिल कत्ती एकत्र आले आहेत राजकारणात त्यांचा पक्ष वेगळा आमचा पक्ष वेगळा राहणार असल्याचे माजी खासदार रमेश कत्ती यांनी सांगितलं ते पुढे म्हणाले माजी मंत्री ए बी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील रूपरेषा ठरवली जाणार आहे यावेळी कारखाना अध्यक्ष बसवराज कलट्टी उपाध्यक्षा अशोक पट्टण शेट्टी संचालक शिरकोळी बाबासाहेब आरबोळे प्रभुदेव पाटील पवन कत्ती विनय गौंडा पाटील पृथ्वी कत्ती गजानन कळली नगरसेवक नंदू कर्देन नावर सचिन बोपडे रोहन नेसरी कुमार कप्पुरी प्रशांत कोळी अल्ताफ नावर महादेव शिरसागर महादेव केसरकर सुभाष कासारकर

ತಪ್ಪಿಲ್ಲ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯಲ್ಲಿ ನಂತರದ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಹಲವಾರು ಬೆಳವಣಿಗೆಗಳು ಆದರೂ ಕೂಡ ಇದೆ ನಮ್ಮ ಕುಟುಂಬ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ತಮ್ಮ ಎಲ್ಲ ಬಂದ್ರೆ ಬಹಳ ಜನರಲ್ಲಿ ಇಚ್ಛೆ ಇದೆ ಅದು ಅನಿಸಲಿಲ್ಲ ಆದ್ರೆ ಇವತ್ತು ಈ ಕಾರ್ಖಾನೆ

ना चॅनल ला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील